देशासाठी बलिदान केलेल्या सर्व हुतात्म्यांना स्मरून गुरुला गुरुदक्षिणा द्यायची वेळ आल्यानंतर असे घाबरून मागे हटणार? तुझ्या सहकाऱ्यांना जाऊन सांग की हा अनंत लक्ष्मण कान्हेरे जॅक्सनचा वध करण्यास तयार आहे.
मी तुम्हा सर्वांना वचन देतो, जॅक्सनचा वध हा होणारच आणि तोही नाशिकमध्येच.
जॅक्सन नाशिकच्या विजयानंद थिएटरमध्ये नाटक बघण्यासाठी आला.
Nashik district collector.
आणि इथे अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनच्या आयुष्यावर पडदा टाकला. 19 एप्रिल 1910 कृष्णाजी कर्वे, विनायक देशपांडे आणि अनंत कान्हेरे यांना फाशीची शिक्षा देण्यात आली.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांसाठी.